आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त राज्यभर विविध स्पर्धाचे आयोजन, विविध शाळेमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. पाहूया सविस्तर. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये विविध सांस्कृतिक व शैक्षणिक स्पर्धाचे आयोजन करण्यात येणार आहे. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या निर्देशानुसार राज्य शैक्षणिक संशोधन परिषद शिक्षण परिषद S C R T Pune यांनी याबाबत परिपत्रक काढले आहे. या स्पर्धाचे आयोजन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार असून प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तरावरच्या विद्यार्थ्यांना सहभागी होता येईल. निबंधलेखन, वक्तृत्व, नाट्य, भूमिकानिहाय अभिनय, मंजुषा, संगीत, काव्यवाचन, कथाकथन, घोषवाक्य लेखन आणि चित्रकला या स्पर्धा घेण्यात येणार आहेत. स्पर्धेचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेम, आत्मनिर्भरतेची भावना, पर्यावरण जनजागृती आणि वोकल फॉर लोकल या विचारसरणीचा प्रसार करणे हे आहे. विषयानुसार स्पर्धाचे गट: प्राथमिक गट तिसरी ते पाचवी, माझा भारत देश महान, स्वच्छता भारत सुंदर भारत, पर्यावरण वाचवा, जीवन वाचवा, विदेशी वस्तूचे महत्त्व, संस्कृती व सण इत्यादी. पूर्व माध्यमिक गटासाठी सहावी ते आठवी, आत्मनिर्भर भारत माझी भूमिका, पर्यावरण संरक्षण माझी जबाबदारी, विदेशी वस्तूचा वापर काळाची गरज, राष्ट्रीय सुरक्षा इत्यादी. माध्यमिक गट नववी ते बारावीचा आत्मनिर्भर भारत स्वप्न ते वास्तव, पर्यावरण संवर्धन आजची आवश्यकता, जागतिकीकरण, डिजिटल इंडिया, आधुनिक भारताचे विकास आणि तंत्रज्ञान, शिक्षणात कृत्रिम बुद्धिमत्ता व रोबोटिक्सचा वापर इत्यादी. स्पर्धेचे निकष: निबंधासाठी शब्दमर्यादा प्राथमिक स्तरावर दोनशे ते प दोनशे पन्नास शब्द, माध्यमिकसाठी तीनशे शब्द ते चार शब्द, तर उच्च माध्यमिकसाठी पाचशे शब्दापर्यंत ठेवण्यात आली आहे. वक्तृत्व स्पर्धात विद्यार्थ्यांना तीन ते पाच मिनिट मिनिटे मर्यादित स्वतःच्या शब्दात मांडणी करावी लागेल. नाट्य स्पर्धेत सर्व पात्रे विद्यार्थ्याचीच असतील व कालावधी आठ ते बारा मिनिटाचा असेल. चित्रकला स्पर्धेसाठी एक तास वेळ असून विद्यार्थ्यांनी स्व साहित्य स्वतः आणायचे आहे. निकाल व अहवाल: या स्पर्धेचे विजेते प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकानुसार गौरवले जातील. त्याचबरोबर प्रोत्साहनपर बक्षिसे देखील दिली जातील. सर्व शाळांनी जिल्हास्तरीय अहवाल तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक पुणे यांच्याकडे सादर करणे बंधनकारक आहे. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेम, पर्यावरणाबद्दलची संवेदनशीलता आणि नवीन तंत्रज्ञानाबद्दलची आवड वाढीस लागेल असा विश्वास शालेय शिक्षण विभागाने व्यक्त केला आहे. परिपत्रक पाहूया. शिक्षण संचालकचे बारा नऊ दो हज़ार पच्चीस का महत्वपूर्ण परिपत्रक. पचहत्तरवा पंतप्रधान का जन्मदिन मनाया जा रहा है. या ठिकाणी निबंध, वक्तृत्व, नाट्य, अभिनय, पंचमंजुषा, संगीत, काव्य, कथाकथन या ठिकाणी विषय दिलेले आहे. पूर्व माध्यमिकचे या ठिकाणी विषय दिलेले आहे. माध्यमिक स्तरचे सुद्धा विषय दिलेले आहे.
स्पर्धा कशा घ्यावयाच्या हे सर्व परिपत्रकामध्ये सांगितलेले आहे. काव्य वाचन, संगीत स्पर्धा, कथाकथन स्पर्धा, घोषवाक्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा.